बिहारमधील समस्तीपूरमध्ये एक दुःखद घटना घडली आहे. येथे जय नावाच्या एका तरुणाचा मृत्यू झालाय. जय सापांना वाचवण्याचे काम करायचा. जयचा मृत्यू साप चावल्याने होतो. गेल्या पाच वर्षात त्याने सुमारे दोन हजार सापांना वाचवले होते. ज्या सापाला तो इतरांकडून मारण्यापासून वाचवत होता त्याच सापाने त्याचा जीव घेतला. हे विडंबनात्मक आहे. मिळालेल्या माहितीनुसार जय हा हरपूर भिंडी पंचायतीचा रहिवासी होता. तो अनेक वर्षांपासून सापांना आपले मित्र मानत होता. जिल्ह्यातील लोक त्याला सर्पमित्र म्हणून ओळखत होते. जर त्याला कुठूनही साप बाहेर आल्याची बातमी मिळाली तर तो कोणत्याही भीतीशिवाय तिथे पोहोचायचा. तो विषारी सापांनाही सहज पकडायचा आणि त्यांना जंगलात सुरक्षितपणे सोडायचा. जयला सापांवर खूप विश्वास होता. तो त्याला आपला मित्र मानत असे. बऱ्याच वेळा तो सापांसोबतही काही युक्त्या करायचा. पूर्वी तो काठीने साप पकडायचा, पण हळूहळू त्याचा आत्मविश्वास इतका वाढला की तो काठीशिवाय हाताने साप पकडू लागला. असे म्हटले जात आहे की त्याचा हा गैरसमज त्याच्या जीवनाचा शत्रू बनला. गुरुवारी जय गुणाई बाशी पंचायतीत एका कोबरा सापाला वाचवण्यासाठी गेला होता. लोकांनी त्याला सांगितले होते की तिथे एक मोठा नाग साप दिसलाय. जयने साप पकडायला सुरुवात केली. त्या दरम्यान नागाने त्याला चावा घेतला. साप चावताच त्याची प्रकृती बिघडू लागली. लोकांनी त्याला ताबडतोब समस्तीपूर सदर रुग्णालयात नेले, परंतु रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. लोक म्हणत आहेत की त्याने अनेक विषारी सापांना जीवन दिले होते, पण तोच साप त्याच्या मृत्यूचे कारण बनले.